नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी Namo shetkari Yojanaबद्दल एक अत्यंत महत्त्वाचे किंवा शेवटीचे अपडेट म्हटले तरी हरकत नाही, कारण की सध्या राज्य सरकार या योजनाबद्दल सकारात्मक नसून राज्य सरकारकडून या योजनाच्या हप्त्याची वितरणाबाबत टाळाटाळ करण्यामध्ये येत आहे व कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती देखील जाहीर करण्यात येत नाही. तसेच आम्ही व्हिडिओला सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे हे शेवटचे अपडेट कसे होऊ शकते, तर काल विधानमंडळाच्या अर्थसंकल्पामध्ये अधिवेशनामध्ये राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बोलत असताना नाव न घेता Namo shetkari Yojanaबद्दल त्यांनी मोठे अपडेट जाहीर केले आहे. अजितदादा म्हणाले की सध्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या काही योजना जे की केंद्र आणि राज्य सरकार यांच्या सहमतीने चालवण्यामध्ये येत आहे, त्यापैकी राज्य सरकारच्या काही योजना बंद करण्याची गरज आहे, कारण सध्या राज्य सरकारच्या आर्थिक संतुलन बसत नसून या योजनाचा हप्ता वितरित करण्याच्या देखील जे का सद्यस्थित शक्यता नाही. त्यामुळे नाव ना घेता राज्य सरकारने Namo shetkari Yojanaचा बंद पाडण्याचे संकेत हे सध्या राज्य सरकारकडून समोर येत आहे. असे असले तरी देखील राज्याचे कृषी मंत्री यांनी काल राज्यामधील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी नुकसान भरपाई, पीक विमा आणि सोयाबीन कापूस अनुदान येत्या 30 मार्चपूर्वी वितरित करण्याची घोषणा केली आणि राज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना 31 मार्चपूर्वी या अनुदानाचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील, अशा प्रकारचे मोठे आश्वासन देखील कृषी मंत्री यांनी शेतकऱ्याला दिले. त्यामुळे कदाचित 31 मार्चपूर्वी राज्य सरकारने निर्णय घेतला तर Namo shetkari Yojanaचा 6वा हप्ताही देखील वितरित करण्यामध्ये येऊ शकतो, परंतु हे केवळ शक्य असून यांची कोणतीही अधिकृत अशी माहिती त्या आतापर्यंत राज्य सरकारच्या जाहीर केलेली नाही. त्यामुळे सध्याच्या स्थितीत राज्य सरकारकडून Namo shetkari Yojana बंद करण्याचे संकेत मिळत असून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले असल्याचे आरोप देखील सध्या शेतकरी करत आहेत. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. अशाच प्रकारच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.